हाय, नमस्कार. मी स्नेहा कोगदे फॅमिलीमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करते. कसे आहात तुम्ही सगळे? आशा करते तुम्ही सर्वजण मस्त आणि मजेत असाल. सो गुड मॉर्निंग. आणि आता 2-3 दिवस मुलांना सुट्ट्या आहेत, त्यामुळे ना रुटीन मस्त असं निवांत आहे. नाहीतर रोज सकाळी कामांची गडबड, स्वयंपाक वगैरे हेच करावं लागतं आणि जी कामं म्हणजे करायची खूप इच्छा असतात ना, ती त्याला नंतर प्राधान्य द्यावं लागतं. पण आज मुलांना छान सुट्ट्या असल्यामुळे ना सकाळी सकाळी छान देवासाठी इथे हार ओवत आहे आणि हार ना प्राजक्ताच्या फुलाचा बनवत आहे. आणि असं म्हणतात की प्राजक्ताचं झाड हे एकमेव झाड आहे, ते स्वर्गातून आलेलं आहे आणि त्याची फुलं खरंच फक्त काय गणपती बाप्पासाठीच उमलतात की काय काय माहीत, कारण याच महिन्यामध्ये ही फुलं भरपूर प्रमाणात उमलतात. ही अतिशय नाजूक असणारी फुलं सुगंध मात्र खूप देतात. या फुलांनी ना संपूर्ण घर अगदी सुगंधाने भरून जातं. आणि ही जी बॅग आहे ना ती स्वतः आरोहीने बनवलेली होती, त्यामुळे ती तीनदा ती सर्वांना दाखवत होती. मी ना खूप सुंदर असा 2 पदरी हार पारिजातकाच्या फुलाचा माझ्या गणपती बाप्पांसाठी बनवला होता, पण ती क्लिप ना माझ्याच्याने डिलीट झाली, यापुढील क्लिप. सो बघा, पूजा केली आणि त्यानंतर पिहूला सांगितलं की सर्व देवांना प्रसाद दे. सो बघा, पिहू सर्व देवांना ना असं चम्मच चम्मचनी प्रसाद भरवत होता. आणि आरोही म्हणजे मला बोलवून नेलं, मम्मा बघ तर पिहू काय करत आहे. खरंच म्हणजे लहान मुलांच्या मनात कधी काय येईल आणि कधी काय करतील ना ते सांगता येत नाही. पिहू असं चम्मचनी सर्व देवांना प्रसाद भरवत होता आणि त्याला मी बोलले की बाळा प्रसाद वाटीत ठेव, तर नाही, देवांचे हात पुरत नाही, तर आधी भरवू दे बोलला, नंतर मी वाटीत ठेवतो. आणि ना देवाला म्हणजे देवांसोबत गप्पाही चालू होते त्याच्या. देवाला विचारत होता तुम्हाला किती प्रसाद पाहिजे ते. आणि शेवटी ना एक वाक्य बोलला, बघा मी तुम्हाला इतका सारा प्रसाद दिला ना, आता तुम्ही माझी तब्येत बरी करून द्या. तेव्हा तर म्हणजे आरोही तर एवढी हसायला लागली, ती बोलली बाळा तू औषध घे, तू तसाच बरा होशील. आणि इथे मग आमची सकाळची देवपूजा आरती सर्व आटोपली. पिहूचा गळा ना म्हणजे त्याच्या गळ्यात जी खरखर आहे ती आहेच आणि त्यामुळे ना त्याला तापही येतो आहे. ॲक्च्युली त्याला टॉन्सिसचा प्रॉब्लेम आहे आणि ना तो हेरिडिटीमुळेच त्याला आलेला आहे की काय माहीत नाही, कारण म्हणजे आरोहीचे पप्पा असे सांगतात बऱ्याचदा की मला खूप वर्षापर्यंत हा त्रास होत होता आणि टॉन्सिस तर वाढून होतेच, पण गळाही खरखर करत होता आणि थोडासा राहून राहून त्याला खोकला येत होता, कोरडा खोकला. तर म्हणून मी इथे त्याच्यासाठी छान अद्रक आणि सहद मिक्स करून त्याला देत असते नेहमी. याने ना लगेच रिलीफ मिळतो आपल्या गळ्याला. तर एक चम्मच मी सहद घेतलं आणि अद्रक असं किसून घेतलं आणि त्याचा रस काढून घेतला. अगदी 7-8 थेंबच रस मी घेते, कारण मग तो तिखट होतो आणि जास्त झालं तर, आणि मग पिहू असा नखरे करत असतो.
त्यामुळे मी अद्रकचा जो रस आहे तो कमीच घेतला. आणि मी आधी चाटून बघितलं तर जास्त तिखट झालेलं नव्हतं, तरी पण पिहूनं असे म्हणजे त्याचं चालूच असतं, इकडे धाव तिकडे धाव, बरं नसूनसुद्धा. तर त्याला असं पकडून मग शेवटी मी पूर्ण जो सहद होतं ना ते पूर्ण खाऊ घातलं. म्हणजे दवाखान्यात न्यायच्या आधी माझे असे घरेलू नुसके काही ना काही चालू असतात, कारण याने ना मुलांच्या तब्येतीवर ना असे साईड इफेक्ट काही होत नाही, झालाच तर फायदाच होतो. आणि हनी आणि अद्रक दोघंही म्हणजे गळ्यासाठी किंवा खोकल्यासाठी खरंच खूप चांगले इफेक्टिव्ह आहेत. आणि हेच जर आरोहीला द्यायचं असलं तर मी अद्रकचं प्रमाण वाढवून देते, कारण तिला समजतं आता समजावून सांगितलं तर, आणि ती चुपचाप खाऊन घेते. आणि पिहू मला बोलला, मम्मा तुझ्या आवडीचं मी खाल्लं ना तर आता तू माझ्या आवडीचं काहीतरी बनवून दे. आणि सकाळी नाश्त्याची वेळ ही झालेलीच होती, तर जे इडली बनवली होती ना ती जेव्हा बॅटर बनवते ना मी तेव्हा जरा जास्तीचंच बनवत असते. मला माहीत आहे एका दिवशी खाऊन मुलांचं मन हे भरतच नाही. आणि दुसऱ्या दिवशी डोसे दरवेळेस आम्ही हे असे बनवतच असतो त्या बॅटरपासनं. तर बघा मस्त असा पेपर डोसे मुलांना खूप आवडतात, तर तेच मी इथे बनवत आहे. आणि सोबत सोबत माझंही खाणं चालू आहे. आणि माझी आईनं म्हणजे नेहमी रागवते, तिचं म्हणणं असतं की असं स्वयंपाक करताना घरच्या लक्ष्मीने खाऊ नये. पण आता तिला कसं सांगू, अरे घरची लक्ष्मी पण तर माणूसच आहे, तिलासुद्धा भूक लागते. आणि बऱ्याचदा नाश्ता बनवताना किंवा मग स्वयंपाक करताना वेळ होतो तर मला भूक लागते, तर अशी बनवता बनवता मी खात असते. आणि तसंही म्हणजे डोसा म्हणजे सर्वांच्या आवडीची गोष्ट आहे, सो मी पण माझ्या जिभेवर कंट्रोल नाही करू शकत. मला भूकही लागलेली होती, त्यामुळे बनवता बनवताच माझं खाणंही चालू होतं. आणि हे छोटे छोटे डोसे आमच्या एका छोट्याशा बाळासाठी मी बनवत आहे. तर तुम्ही बऱ्याचदा व्हिडिओत बघितलेलं आहे, आमच्या बाजूला छोटंसं बाळ राहतं मोक्ष, आणि अगदी पेपर डोसा ना त्याला रुतू शकतो. त्यामुळे हे असे डोसे मी छोटे छोटे बनवले त्याच्यासाठी, म्हणजे नरम आणि छान त्याला खाता येतील असे. आणि त्याला ते आवडलेही होते आणि खातही छान होता. आणि आरू पिहूलाही खूप भूक लागली होती, कारण बघा म्हणजे स्कूल असली की कसं सर्व पटपट पटपट होतं, पण सुट्टी असली ना मी जरा निवांतपणे करते, त्यामुळे त्यांनाही भूक लागलेली होती, कारण बराच वेळ झाला होता. आधी आम्ही आरती वगैरे पूजा वगैरे सर्व आटोपलेली होती. आणि चला हा आता शेवटचा डोसा आहे माझा. आता मस्त बसून हा डोसा मी फस्त करते. मला ना असा पेपर प्लेन डोसा, असा मस्त कुरकुरीत डोसा फार आवडतो. आणि बघा सकाळी पिहूची तब्येत जरा बरी होती, तेवढा त्याचा गळाच दुखत होता.
पण ना दुपारी त्याला भरपूर ताप आला होता आणि जवळपास 5 वाजले आणि औषध देऊन झाली होती. त्याचं अंग मी 2-3दा पाण्याने पुसलंही होतं, पण काहीही फरक पडत नव्हता. तर शेवटी आम्ही हॉस्पिटलला आलोच आणि बघा हॉस्पिटलमध्ये अशी प्रचंड गर्दी होती. हॉस्पिटल छान आहे, म्हणजे मुलं मोकळी खेळू शकतात. अगदी खेळायचीही व्यवस्था केलेली आहे त्यांनी. 2 स्लाईड, झुले आणि 1-2 घोडेसुद्धा आहेत, त्यामुळे मुलं ना जास्त त्रास देत नाही. तर पिहूचा दवाखाना केला आणि त्यानंतर बघा रस्त्याने ना मस्त असे गणपती बाप्पा बसलेले होते अगदी चौका चौकात आणि मस्त अशी रोषणाई केलेली होती. आणि डेकोरेशनचं तर खरं कायच सांगू, इतकं क्रिएटिव्ह डेकोरेशन होतं प्रत्येक बाप्पांच्या ठिकाणी आणि खूप छान. आणि हा जो एरिया आहे ना, हा माझा म्हणजे खूप जास्त या एरियाशी आठवणी जोडलेल्या आहेत. हे 12 ज्योतिर्लिंगाचं मंदिर आहे आणि आम्ही कॉलेजला असताना ट्युशन्सला वगैरे याच एरियात यायचो. आणि ना हे सर्व गणपती बाप्पा पाहता पाहताना अगदी लहानपणीच्या आठवणीत मी हरवली. गणपती बाप्पा बसले की सर्वांना अशी घाई व्हायची. मस्त आम्ही ना पप्पा आम्हाला घेऊन यायचे गणपती बाप्पा पाहायला. खूप गर्दी असायची, सर्वीकडे वेगळाच माहोल असायचा तेव्हा. आणि पप्पा जर बिझी असले ना तर आमच्या आजूबाजूच्या बायका बायका फक्त ऑटो करून यायचे आणि सर्व अकोल्यामध्ये जितके काही गणपती असायचे ना आम्ही तितके सर्व पाहायचो. छान छान डेकोरेशन असायचं, छान छान थीम ठेवलेल्या असायच्या आणि तेव्हाची मजाच ना काही खूपच वेगळी होती. कारण तेव्हा मोबाईल नव्हते, इंटरनेटचा तो काळ नव्हता आणि असले तरी फार कमी किंवा ते नोकियाचे वगैरे असे मोबाईल होते. त्यामुळे गणपती बाप्पा पाहण्यासाठी सुद्धा भरपूर गर्दी असायची. तसंच काहीसं चित्र नवरात्रात असायचं. नवरात्रात पण छान छान डेकोरेशन केलेलं असायचं आणि लोकं म्हणजे ते डेकोरेशन पाहायला अगदी रांगा लावायच्या, देवीच्या दर्शनासाठी रांगा लावायच्या. पण आता कसं मोबाईल आलेत आणि इंटरनेटनं ना म्हणजे आपण कुठलीही वस्तू अगदी कुठलीही गोष्ट सॉरी आपण बघू शकतो. त्यामुळे ना आता या मंडपात एवढी गर्दी तेवढीशी दिसत नाही. फक्त 1-2 लोकच होते दर्शनासाठी. पण गणपती बाप्पांची मूर्ती खरंच इतकी सुंदर होती का तुम्हाला काय सांगू. डेकोरेशन पण छान होतं आणि त्यांनी सेल्फी पॉईंट पण इथे एक बनवलेला होता आणि गणपती बाप्पांचे दागिनेसुद्धा फार सुंदर होते. आणि आम्हाला ऑन the way जितकी काही गणपती लागलेत ना, आम्ही असं छान गाडीवरनं खाली उतरलो, दर्शन घेतलं आणि थोडंफार शूट पण घेतलं. इथलं डेकोरेशन बघा, छान गुफा केलेली होती आणि छान ॲनिमल्स ठेवलेले होते आणि उंदीर मामावर गणपती महाराज इथे विराजित होते. असे छोटे मोठे खूप साऱ्या गणपतींचं काल आम्ही दर्शन घेतलं. आणि हे पाहता पाहता पिहूची तब्येत तर म्हणजे कशी काय अगदी ठणठणीत झाली माहीत नाही. आधी दवाखान्यात तर तो असा रडका मडका होता, पण जसं आम्ही छान असं गणपती महाराजांच्या मंडपात शिरलो, त्याचं म्हणजे मन खूप प्रसन्न झालं असेल, त्यामुळे की काय त्याला बरं वाटायला लागलं.
आणि त्यानंतर आलो घरी, आरती वगैरे केली, चेंज वगैरे काही करत बसले नाही कारण 9 वाजले होते आणि सर्वांना प्रचंड भूकही लागली होती. तर म्हटलं चला झटपट काहीतरी बनवूयात. सो कालच ना म्हणजे जे त्याला काय म्हणतात मिसळचं जे पीठ असतं ना ते दळून आणलं होतं. मिसळचं पीठ म्हणजे कोणी कैन्याच्या भाकरी ज्याला म्हणतात ना, म्हणजे मी 2 किलो ज्वारी आणि 1 किलो उडीद दळायला दिलं होतं आणि त्याच्या भाकरी इतक्या छान लागतात. अगदी बनायला सुरुवात केली ना तेव्हापासूनच पूर्ण घरभर त्याचा स्मेल दरवळतो. सो त्यासाठी बघा आधी इथे मी मस्त असा गावरान ठेचा बनवणार आहे, कारण कैन्याची भाकर म्हटली की आमच्याकडे त्याच्यासोबत ना मस्त असा ठेचाच लागत असतो. मला ना त्या भाकरीसोबत दूधही फार आवडते, मी कधी कधी दूधही घेत असते. खूप छान लागतात ह्या भाकरी. आणि बघा आता मी इथे ठेचा बनवायला सुरुवात केलेला आहे. आणि ठेचा जर तुम्हाला मस्त झणझणीत हवा असेल ना तर त्यासाठी ज्या छोट्या मिरच्या येतात ना, आमच्याकडे त्याला खुरसण्या मिरच्या म्हणतात, तर त्या मी इथे घेतलेल्या आहेत आणि तेल टाकून मस्त अशा भाजून घेणार आहे. आणि मिरच्या भाजताना ना तेल मी थोडं कमीच टाकते, नाहीतर त्या फाटफाट फुटतात आणि सर्व अंगावरही उडतं ते सर्व आणि ठसकाही फार होतो. तर अगदी मीडियम आचेवर मस्त अशा मिरच्या मी भाजून घेतल्या आणि नंतर बघा मध्ये अशी जागा केली आणि त्यातच आता मस्त तेल टाकलं, नंतर जिरं टाकून ना ते छान तळतळू दिलं. तुम्ही मोहरीसुद्धा टाकू शकता. आणि त्यानंतर त्यातच मी मस्त 10-12 लसणूच्या पाकळ्या घेतल्या आणि त्या पण मस्त अशा भाजून घ्यायच्या आहेत. आणि त्या भाजून झाल्या की त्यामध्ये शेंगदाणे टाकले आणि शेंगदाणेही छान थोडेसे लालसर होईस्तोवर भाजून घ्यायचे आहेत. आणि या मिरचीचा ठेचा ना म्हणजे झणझणीत होतो, पण फार तिखट जर नको असेल ना तर शेंगदाणे तुम्ही आणखी वाळून देऊ शकता. त्यानंतर त्यातच मी मीठ घालते आणि त्या छान भाजून घेते. आता त्या भाजणं होईपर्यंत माझ्याकडे थोडा वेळ आहे, सो मी त्या वेळेचाही सदुपयोग करते आणि सोबत सोबत कसं माझा पसाराही आवरून होतं. आणि कोथिंबीर बघा मस्त अगदी फ्रेश राहते असं जर तुम्ही एखाद्या हवाबंद डब्यामध्ये कपड्यात गुंडाळून ठेवली तर. तर आता बघा माझी मिरच्या भाजून झाल्या आणि ते आता थंड होईस्तोवर मी इथे ना जे पीठ आहे ते सुद्धा मळून घेत आहे. आणि हे पीठ खूप इझी असतं बरं का मळणं, म्हणजे त्यात मी गरम पाणी वगैरे काहीही घातलेलं नाही, फक्त मीठ घातलं आणि मस्त असं मळून घेतलं. आता हे पीठ मी बाजूला ठेवते आणि तोपर्यंत ठेचा ठेचून घेते. बघा ठेचा ना हा ठेचलेलाच चांगला लागतो. मग आता काही बायकांना घाई असेल किंवा मग आता नोकरदार स्त्रिया असतील तर त्यांना हे शक्य नाही, तर त्या मिक्सरमधनंही फिरू शकतात. पण तुम्ही जर असा ठेचून घेतला ना त्याची चवच काही म्हणजे भन्नाटच लागते, खूप मस्त लागतो हा ठेचा. तर बघा मस्त असा आपला ठेचा बनून तयार आहे आणि पाहूनच माझ्या तोंडाला पाणी सुटत आहे.
सो चला आत्ता भाकरी मळायला घेते. तर बघा, ह्या भाकरीनं म्हणजे थापूनही करता येतात, पण मी ना सरळ सरळ लाटून करते, कारण उडद आपण त्यात उडीद टाकलेले असतात ना, त्यामुळे ते छान असं चिकट झालेलं असतं आणि सहज लाटता येतं, म्हणजे असं थापतच बसावं लागत नाही आणि लाटतानाही ते असं पोलपाटाला चिपकत नाही किंवा फार म्हणजे कोरडंही होत नाही. तर असं पीठ लावून मस्त असं लाटून घेते. म्हणून मला ना ह्या भाकरी म्हणजे चवीला तर भन्नाट असतात, त्यामुळे आवडतातच, पण लाटायलाही ह्या खूप इझी असतात. अगदी कमी वेळेत ह्या भाकरी बनवून तयार होतात. आणि तसं बघितलं तर खरं सांगते, भाकरीची आणि माझी अशी फारशी मैत्री नाही आहे, सख्य नाही आहे, कारण अजूनही मला ना मस्त अशा टम्म फुगणाऱ्या भाकरी असं बनवता येत नाही. कधी कधी छान टम्म फुगतात, कधी अर्धवट फुगतात, तर कधी बिचाऱ्या फुगतच नाहीत. कारण म्हणजे हिस्ट्री ही तशीच आहे. घरी पप्पा अजिबात भाकरी खायचे नाहीत, त्यामुळे भाकरी फार कमी बनायच्या घरी, आणि बनल्या तरी फक्त नवरात्रात ह्या ज्या मिसळच्या भाकरी आहेत ना त्या बनायच्या आमच्याकडे. आणि लग्न झाल्यानंतरही आरोहीच्या पप्पाला तर अजिबातच भाकरी आवडायची नाहीत, कारण एक वर्ष मी गावी असतानासुद्धा सर्वांसाठी भाकरी जरी बनल्या ना तर मला आरोहीच्या पप्पांसाठी 3-4 पोळ्या ह्या कराव्याच लागायच्या. त्यामुळे भाकरी बनवायचा ना असं जास्त प्रसंग आलाच नाही. फक्त नवरात्रात काय तर ह्याच भाकरी आमच्याकडे बनवल्या जायच्या आणि त्या आरोहीचे पप्पा हे आवडीने खातात. त्यामुळे ना, आणि कोणतीही गोष्ट बघा प्रॅक्टिसने जमत असते आणि भाकरी बनवायची मला फारशी प्रॅक्टिस नाही, त्यामुळे अशा भाकरी माझ्याकडनं बनतात. पण कशाही बनल्यानं तरी ह्या भाकरी चवीला मात्र खूप मस्त बनतात. आणि आमच्याकडे ना म्हणजे आरोहीच्या पप्पांना अशा थोड्याशा कडक झालेल्या भाकरी आवडतात, त्यामुळे त्या खूप छान बऱ्याच वेळपर्यंत मी शेकत असते आणि गरम गरमच त्यांना जेवायला देत असते. सो चला आता भाकरी बनवून तयार आहे, सर्वांची जेवणं चालू आहेत आणि शेवटची भाकर ही माझी असते आणि मला पण ही भाकर छान अशी थोडीशी खमंग भाजलेलीच आवडते. सो चला तर फ्रेंड्स, स्वयंपाक ना सर्वांचा फेवरेट बनलेला आहे, सर्वांना खूप जास्त आवडतं आमच्याकडे ठेचा आणि ह्या मिसळच्या भाकरी. आणि तुमच्याकडे या भाकऱ्यांना काय म्हणतात ते मला कमेंट करून नक्की सांगा. आणि म्हणजे मला माहीतच आहे ह्या भाकरी सर्वांनाच आवडत असतील. सो चला तर आता व्हिडिओ इथे संपवते. तुम्हाला जर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक शेअर करायला अजिबात विसरू नका. छान छान कमेंटही करा आणि हो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्यासाठी खूप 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 मनापासून धन्यवाद. चला तर पुन्हा भेटू अशाच एका छान व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय, टाटा.